बुलेट बॉम्ब, वा,
हे तीस रुपयाला एक आहे. सिंग येस, I P L सारखा असतो ना.
तर तीनशे रुपयाला. वा, मिनी आहे ते. हां हां, कितीला ते?
चारशे रुपये,
चारशे रुपयाला फक्त. त्याच्यामध्ये साडे तीनशे रुपये.
तीनशे रुपये. हे नवीन आहे. हा येणार.
वन झिरो फाय कलर म्हणजे एकशे पाच कलर आहेत.
हो, सात वेळा जाणार, एकामधून पंधरा निघणार.
हां, Colour budget paper gloss. तर नमस्कार मित्र हो, मी हर्षद साखरकर, हर्षद साखरकर ब्लॉग या मराठमोळे चॅनलमध्ये तुमचं सहर्ष स्वागत करतो. तर मित्रो, आता आहे ना गणपतीचं आगमन किंवा गणपतीचं विसर्जन यासाठी आपल्याला आहे ना आता फटाक्यांची गरज लागतेच आहे ना. आपण आज ठाण्यामध्ये आलो आहे फटाका मार्केटला. इथे कोपरी कॉलनी आहे ठाणे ईस्टला, आणि समोरच बघताय कृष्णा स्टोअरमधून फटाक्यांचं मार्केट आहे. तिथे होलसेलमध्ये तुम्हाला फटाके मिळून जातात. तर आज आपण ते एक्सप्लोर करण्यासाठी आलो आहे ठाण्यामध्ये. तर मित्रो, कोणतीच न वाट बघताना आपण ह्या व्हिडिओला सुरुवात करूया. तर मित्रो, हा आहे ना ठाण्याचा पुढच्या साईडचा आहे ना ब्रिज येतो, आणि या ब्रिजला उतरल्यानंतर ना खाली त्या इकडे आपण जाऊ शकतो ह्या फटाका मार्केटला, या ब्रिजच्या खालून. तर मित्रो, हा आहे ना ठाणा स्टेशन ईस्ट बाजू आहे. इथे गावदेवीचं मंदिर आहे चिखलादेवी म्हणून, आणि समोरच हे फटाका मार्केट आहे. आता आपण हे एक्सप्लोर करण्यासाठी चाललोय. तर मित्रो, हा आहे ना ठाणे ईस्ट आहे आणि इथे गावदेवी मंदिर आहे, आणि इथे एक मिनिटाच्या अंतरावर इथे बघू शकता समोर लच्चू फटाकेवाला फेमस आहे. खूप वर्षापासूनचा हा फटाक्यांचा होलसेल आणि रिटेल शॉप आहे. आता आपण आतमध्ये जाऊया. हा बघू शकता लच्चू सेट स्टँडर्ड सर्व फटाके आहेत, कृष्णा स्टोर्स. आता आपण आतमध्ये जाऊया. तर नमस्कार दादा, तुमचं नाव सांगा पहिलं.
माझं नाव राजेश,
तर हे आहे ना ठाण्यामध्ये फटाक्यांचं शॉप आहे ना, पंचेचाळीस वर्ष झाले ना शॉपला, पंचेचाळीस वर्ष जुनं शॉप आहे आणि होलसेल आणि रिटेल दोन्ही किमतीमध्ये तुम्हाला इथे मिळून जातील.
पंचेचाळीस वर्ष. होलसेल रेटमध्येच देतो, तुम्ही रिटेलमध्ये पण आला होलसेलचा रेट असतो.
होलसेलमध्ये देता ना, म्हणजे तुम्हाला जर धंदा वगैरे जरी करायचा तर तुम्ही होलसेलमध्ये घेऊन इथून घेऊन जाऊ शकता.
हां,
दाखवतो पुढे कोणत्या कोणत्या टाईपचे आता नवीन काय माल आला आहे व्हरायटी.
आता माळी असतात.
हे आपली इलेक्ट्रिकची गनचं सांगा जरा.
ही गन आहे, इलेक्ट्रिक गन आहे ही.
हां, याच्यामध्ये काय असतं, तीन असतात ते सेट ना, त्याची काय प्राईस असेल?
हो, तीन म्हणजे तीन ते याच्यामध्ये तीन पायरो टाकू शकतो.
हां हां
तीन सेट आहेत, कलरवाले, स्पार्कलवाले, तुम्ही हे करू शकता.
हां, हा कितीला येईल सिंगल पॅकेज?
हे तुम्हाला अडीचशे रुपयाला येणार, विथ सेल देणार.
अडीचशे रुपयाला वीस सेल पण असं नाही, सोबतच भेटतात अडीचशेमध्ये.
सेल पण चाळीस रुपयाचा सेल आहे. हां, तुम्हाला हे भेटणार.
ठीक आहे.
आणि ही क्वालिटी चांगली आहे.
हां, ब्लॅक बॉस.
मेन म्हणजे ही क्वालिटी चांगली आहे, ब्लॅक बॉस क्वालिटी चांगली आहे.
हां, ही ही क्वालिटी पण चांगली आहे.
मा मार्केटमध्ये भेटते ते स्वस्तात, पण ते चालणार नाही. एकदा चालले, दुसऱ्यांदा नाही चालले तर काय फायदा.
हां, ही खात्रीशीर आहे असं
हां, हा बघा, हा स्टँडर्डचा माल, स्टँडर्ड पंचवीस शॉट आहे.
स्टँडर्डचं. हे काय पंचवीस शॉट एका, म्हणजे असं आडवाच राहणार का, असं सिंगल सिंगल वरती जाणार?
हां, पंचवीस वेळा धमाका होणार. असं सिंगल सिंगल पंचवीस वेळा जाणार.
ह्याची काय, ह्या एक बॉक्सची काय प्राईस असेल?
सातशे रुपये, सातशे रुपये.
सातशे रुपये होलसेल भावामध्ये सातशे रुपये.
हो, सातशे रुपये. आणि याचा हे बघा, तुम्ही हे बघणार त्याचा
हां, ॲक्च्युअल प्राईस बघू शकता, डायरेक्ट तुम्हाला डिस्प्ले दाखवतो तीन हजार नऊशे शहात्तर प्राईस आहे, पण होलसेल भावामध्ये तुम्हाला फक्त सातशेमध्ये मिळते.
सातशे रुपयामध्ये तुम्हाला हे दुसरं भेटणार. हे बघा, सिंगलवाले, सिंगल सिंगल हे पंचवीस शॉट होते.
पर्पल ट्री स्टँडर्डचं सर्व फटाका.
हे किंग ऑफ किंग, हे तुम्हाला भेटणार आठशे रुपयाला.
हां, आठशे रुपयाला.
हो हो उभा सिंगल सिंगल.
आपण असा उभा असणार की उभा सिंगल सिंगल.
आणि ह्याची एम आर पी बघा.
चार हजार दोनशे ब्याण्णव रुपये. हा कितीला?
हां हो, तुम्ही रिटेल शॉपला घेणार तर तुम्हाला चार हजारला देणार.
आठशे रुपयाला मिळाला देणार. हां,
डिस्काउंट करून पण तुम्हाला दोन पीस असतात.
ह्याच्यामध्ये दोन पीस असतात.
तुम्हाला डिस्काउंट करून करून काय देणार, पाचशे रुपये. पण आमच्याकडे तुम्ही घेणार आठशे रुपयाला घेणार.
पाचशे रुपये, आठशे रुपयाला पूर्ण भेटेल असं.
दुसरं हे सिंगल सिंगल आहे बा, दुसरी येणार माळी येणार,
हां, ही ही माळ कितीची आहे ही लाईट बिग बॉस?
ही तुम्हाला अडीचशे रुपयाला येणार.
अडीचशे रुपयाला.
हो, थाउजंड आहे,
किती असतील फटाके? थाउजंड आहे. एक हजारची माळ बघू शकता. ॲक्च्युअलमध्ये प्राईस बघा साडेचार हजार आहे. आपल्याला फक्त एक हजार रुपयात भेटते.
अडीचशे रुपयाला.
अडीचशे रुपयाला, सॉरी हजारची माळ आहे. हां हां, अडीचशे रुपयाला.
हजारची माल अडीचशे रुपयाला.
वा, स्वस्त आहे, मस्त.
हां,
तर मित्र, हा आतमध्ये पूर्ण स्टॉक आहे ना, आता पण माल आला आहे, हे सर्व लावतायत इकडे. तुम्ही इथे किती वर्षापासून काम करताय?
मी तीन वर्षापासून.
तीन वर्षापासून. दादा तुम्ही तुम्ही स्वतः पस्तीस वर्ष झाले.
पस्तीस वर्ष.
आणि हा सर्व स्टॉक इकडे लाव. ही गन आहे ना, गन सध्या आहे ना जाम ट्रेंडिंगला आहे. इकडे बघू शकताय ना, अजून पण ताजमहलचा सेट भेटतो, एक हजारचा सेट आहे ताजमहाल. त्यानंतर स्टँडर्डचे फटाके आहेत तिकडे. कसं आता साठ. हा स्टँडर्डचा जरी घेतला ना तरी तुम्हाला साठ रुपयामध्ये मिळेल आयटम बॉम्ब.
हा एक नवीन आला
हा काय प्रकार आहे नवीन?
पिकॉक आहे.
पिकॉक.
हां, एकामध्ये तीन पाऊस निघतात, पिकॉक सारखं ते पसरतो फुलभाज्या.
काय होतं याच्यामध्ये? म्हणजे असंच लावायचं बॉक्समधून डायरेक्ट?
हा, इथे फुलभाज्या लावलं तर हे हा फक्त तुम्हाला दोनशे रुपयाला येणार.
हां, दोनशे रुपयाला. वा, ह्याच्यामध्ये काय आवाजाचा वगैरे विषय नाही.
आणि तीन अनार भेटणार, म्हणजे तीन पाऊस. क्रॅकलिंग हे आहे ना, क्रॅकलिंग येणार, पाऊस सारखा दिसणार.
हां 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 कलर कलर वगैरे असं येणार.
हां, पाऊस सारखा निघणार.
ॲक्च्युअल प्राईस बघू शकता पंधराशे रुपये, दोनशे रुपयाला मिळून जाईल होलसेल भावामध्ये.
पंधराशे तुम्हाला दोनशे रुपयाला येणार. आणखीन तुम्हाला हम्म हे कलर फोर
हां, हे काय रेनबो? हां,
दूर निघतो कलरवाले, वेगळे वेगळे पाच कलर निघतात.
दूर निघतो कलर. हे दिले तेच डिस्प्लेला तेच कलर निघतात का?
हो, ते ते निघतात. हे तुम्हाला येणार तीनशे रुपयाला.
तीनशे रुपयाला.
हां, आणि ह्याची एम आर पी आहे तेराशे पन्नास.
म्हणजे हे तीन बॉक्समध्ये घेतला तर पूर्ण कितीला मिळेल?
नऊशे रुपयाला भेटतो, पण हा एक एकाची प्राईस तेराशे पन्नास आहे, तुम्हाला तीनशे रुपयाला मिळणार.
तेराशे पन्नास एकच, तीनशे रुपयाला फक्त मिळणार. वा, एक हजार पन्नास रुपये कमी.
हां हां, हा एक आहे, हे क्रॅकलिंगवाले आहेत.
तर दुसरा बघू शकता सेंचुरी क्रॅकिंग.
वरती मारतो, यस, क्रॅकलिंग पण होतो आणि धमाका पण होणार, शॉवर होणार, असं शॉवर होणार आणि क्रॅकलिंग होणार.
हां, हे असा आवाज करतो. हां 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 शावर. हां,
हे तुम्हाला येणार सहाशे रुपयाला आणि तीन पीस आहेत.
सहाशे रुपयाला फक्त. ॲक्च्युअल प्राईस काय असणार याची?
आणि ह्याची ॲक्च्युअल प्राईस आहे
हे ते सिंगल पण घेऊ घेऊ शकतो ना?
सिंगल नाही, एक तीन येणार.
तिन्ही घेऊ घ्यायला लागेल.
हां, हे तुम्हाला तेवीसशे सहाशे.
तेवीसशे रुपये तीन आहेत, पण आपल्याला भेटणार सहाशे रुपयाला मात्र.
हां, एक नवीन आयटम आला आहे, लहान मुलांसाठी आहे,
काय हा प्रकार? स्ट्रिक फोर्स.
शेक फोर्स. ह्याच्यामध्ये सहा आयटम आहेत, ज्याच्यामध्ये एक हातात धरून लावायचे.
हां, अशी स्टिक सारखं आहे का? हां,
हां, आणि त्याचा धमाका होणार आणि नोट्स म्हणजे डुप्लिकेट नोट निघणार.
नो डुप्लिकेट नोट आहे ना. नवीन काहीतरी प्रकार आहे.
हां, आणि हा तुम्हाला ना पाचशे रुपयाला.
हा पूर्ण कितीला येणार सेट? पाचशे रुपयाला. हो, मस्त.
हो, स्ट्राईक पाहिजे. आणि हा ह्याची प्राईस आहे फाय ट्रिपल नाईन.
बघा, सहा हजार प्राईज आहे खरी, फक्त पाचशे रुपयाला येणार.
लहान मुलांचा आयटम आहे, हे जास्त चालतो आता.
हो हो.
हा एक कलर ब्लास्ट
कलर ब्लश
बॉम्ब आहे. हे तुम्हाला आहे ना ऐंशी रुपयाला.
ऐंशी रुपयाला. किती असणार त्यामध्ये?
हो, याच्यामध्ये दहा बॉम्ब आहेत.
दहा असणार. ॲक्च्युअल प्राईस आहे पाचशे चव्वेचाळीस रुपये, फक्त ऐंशी रुपयाला मिळणार.
फाय फोर्टी फोर ऐंशी रुपयाला तुम्हाला भेटणार.
वा मस्त.
कलर बॉम्ब बघू शकतो तुम्ही, माळी बघून घेतली.
हे दोन हे दोन हजारचं कशाला?
दोन हजारची आहे, दोन हजार.
ही दोन हजारचं कितीला मिळेल?
हे दोन हजार तीनशे साठ रुपयाला.
तीनशे साठ रुपयाला.
हे तीन हजारला, हे तीन हजारची माळ.
हे तीन हजारची माळ कितीला मिळेल?
हे तुम्हाला मिळणार सहाशे रुपयाला.
सहाशे रुपयाला, फक्त सहाशे रुपयाला. हे काय हा? हे पण माळ आहे, फक्त ब्रँड वेगळा आहे का?
हे पण माळ आहे. हो, ब्रँड वेगळं. हे तुम्हाला चारशे रुपयाला येणार.
एम एल के कितीला? चारशे रुपये.
दोन हा दोन हजारची माळ.
दोन हजारची माळ फक्त चारशे रुपयाला.
हां, हा हे तीनशे साठ रुपये.
हे ताजमहालचं तीनशे साठ रुपयाला. हे काय नवीन आहे प्रकार?
हां, हे ही पण माळ आहे दोन हजारची.
माळच आहे ना दोन हजारची.
हो, तीनशे वेगवेगळ्या कंपनीचे.
तीनशे, हां कंपनी वेगवेगळ्या.
पाच हजारची माळ आहे आठशे रुपयाला.
हे वरती पाच हजारची, ती कशी मिळेल? आठशे रुपयाला.
आठशेपासून स्टार्ट होतात, बाराशेपर्यंत आहे.
मस्त. हे हे लग्न कार्यात वगैरे लावायला वा मोठे आहेत, मोठी.
हजारची माळ आहे. हां,
दहा हजार फटाके.
दहा हजार फटाके दोन हजार.
हे कितीला मिळेल? फक्त दोन हजारला दहा हजार फटाक्यांची.
याच्यामध्ये क्वालिटी पण आहे ना, सोळाशेवाली पण आहे आणि अडीच हजार ही पण दहा हजारची.
हां तसा वाजणारा पण. हां ही ही हे दहा हजार फटाके. हे कितीला मिळेल?
हां, तुम्हाला सोळाशेपासून अडीच अडीच हजारपर्यंत भेटणार अशी, जसे तुम्ही हे घेणार.
फक्त सोळाशे. मस्त. हे काय आपण नवीन स्टॉक आलाय का?
हे वरचे आयटम आहेत नवीन आता आजकाल येतात.
हां
Ten by ten ten by ten ते झूम होतात, इथून तिथे जाते, इथे तिथे.
असं. हां हां वरती जाऊन. हां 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 टायमा टायमाने येतात ते.
हे टेन टाइम असं जाणार, टेन टाइम असं जाणार, लेफ्टला टेन टाइम जाणार, टेन टाइम राईटला जाणार.
असं
असं तुम्हाला दहा वेळ होणार, म्हणजे एकामधून दहा निघणार.
असं आहे तर वरती उडणार फटाका.
हो, पाच.
हां ह्याची काय प्राईस असेल का वरचा?
हो हो हा बो हा चार हजारचा
हां असं. तर पाऊस बघूया, पाऊस.
पाऊस होतो कलरमध्ये, कलर वनिता, कलर पाऊस.
वनिता. हां
हा दहा पाऊस येतात, चारशे रुपयाला येणार.
ह्याच्यामध्ये किती असणार पाऊस? दहा पाऊस कितीला मिळणार? फक्त चारशे रुपयाला.
हो, मोठेवाला पाऊस, साईज पण मोठी आहे.
वा. आणि साईज पण मोठी असेल. हां या अशा आडवे असतील ना मोठे. हां ॲक्च्युअल प्राईस आहे दोन हजार रुपये, मिळणार आपल्याला चारशे रुपयाला.
हो, आणि ह्याचा भाव आहे चारशे रुपये.
वा. आणि चक्र वगैरे, चक्र आहेत
लहान मुलांसाठी, लहान मुलांचा आहे बटरफ्लाय,
हे बटरफ्लाय. वा स्टँडर्ड्स आहेत.
दीडशे रुपयाला एक सिंगल भाव. हां, सिंगल भाव सिंगल दीडशे रुपयाला.
एक बॉक्स दीडशे रुपयाला. हां आणि हे ताजमहलचे छोटे छोटे हा सेट पूर्ण घेतला तर
हा तुम्हाला येणार अडीचशेवाले आहेत, तीनशेवाले आहेत, साडेतीनशेवाले.
अडीचशे तीनशेला पूर्ण सेट. हा अरे वा.
हो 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 सहाशेमध्ये हे पंचवीस.
त्यामध्ये किती असणार बंडलमध्ये? पंचवीस. वा. आणि हे डबल बॉम्ब डबलचे?
डबल बॉम्ब येणार, टू साऊंड येणार हे. हा तुम्हाला येणार चारशे रुपयाला.
हां टू साऊंड चारशे रुपयाला.
स्टँडर्डचा पण आहे.
असं.
हां, दुसरं तुम्हाला चक्री आणि पाऊस. हा टू फोर्टी शॉर्ट आहे.
टू फोर्टी शॉर्ट कितीला तो?
हा थ्री तीन हजारपासून आहे आमच्याकडे साडेचार हजारपर्यंत.
हां असं. केवढा मोठा फटाका आहे बाबा.
हां, दोन दोनशे चाळीस आहे बघ.
हा दोनशे चाळीस
हो पण दोनशे चाळीस आहे. तो पण दोनशे चाळीस स्टँडर्डचा पण.
स्टँडर्डचा एक पीस.
स्टँडर्ड.
तीन आहेत का?
हो, तिन्ही वेगळे वेगळे कलरचे आहेत.
कितीला तो पॅकेट? फक्त कलर होतात का, का आवाज करतो?
हो हो, आवाज पण करणार आणि हे पण धमाका पण होणार.
असं असं थ्री इन वन.
हे चारशे रुपयाला आहे. हे तुम्हाला येणार चारशे रुपयाला येणार.
एकवीसशेची प्राईस तुम्हाला चारशे रुपयाला मिळेल इथे. पंचवीसला कॅकलिंग.
हां, हे तीनशे रुपयाला येणार.
वा, फक्त तीनशे रुपयाला.
येस,
वा, टायमा टायमाने होतं का ते पंचवीस वेळा?
पंचवीस आहे एक एक कलर स्मोक.
हा काहीतरी वेगळा स्टँडर्डचा आयटम आहे.
हां, कलर स्मोक, कलर निघतात एका वेळेला तीन कलर निघतात.
म्हणजे का हातात पकडून ठेवायचं का?
हातात पकडून ठेवायचं.
वा, मस्त आहे. कितीला पडेल हे?
हे तुमची एम आर पी आहे बावीसशे रुपये.
हे लग्न कार्यात वगैरे मस्त असे ओपनिंगला वगैरे कुठे आहे ना.
हो, ट्वेंटी टू हंड्रेडचा एम आर पी,
बावीसशे पाचचा तुम्हाला कितीला मिळेल?
चारशे रुपये.
चारशे रुपयाला फक्त. वा, मस्त.
बुलेट बम
बुलेट बॉम्ब, वा.
हे तीस रुपयाला एक आहे सिंगल पीस.
हे सिंगल तीस रुपयाला. पूर्ण पॅकेट घेतला तर होलसेलमध्ये
तीस रुपयाला, तीनशे रुपयाला दहा पीस येणार.
तीनशे रुपयाला दहा पीस. वा, मस्त.
हां, तीस पीस येणार तुम्हाला सिंगल. विसल विसल येणार, फक्त विसल, सिट्टी वेट.
आवाज फक्त सिटी टाईप करणार. हां, काय तो पूर्ण हा एवढा बॉक्स आहे का?
हे हो, चारशे रुपयाला येणार.
कितीला तो? चारशे रुपयाला फक्त.
Sweet dreams mini I P L, I P L सारखं असतं ना.
mini आहे ते. हां हां, कितीला ते?
हो, चारशे रुपयाला.
चारशे रुपयाला फक्त.
दुसरा येणार वॉल्केनो.
हां, वरचा
हां, हा I P L shot आहे.
I P L shot आहे का?
हां, तीन हजार दोनशेला येणार.
तीन हजार दोनशेला.
हे सगळं सोनीचा माल आहे, सोनीचे धमाके.
सोनीचे धमाके. हा काय प्रकार आहे? सोनी धमाका मेला.
हजारपासून आहे, अकराशेपासून, नऊशेपासून, वेगळे वेगळे रेंजचे आहे.
हां हां, वेगवेगळ्या रेंजमध्ये.
त्यामधून तीन कलर निघतात आणि क्रॅकलिंग पण होतं.
आवाज पण करणार नाही.
हां, हजार रुपयाला.
हजार रुपयाला. वा, हा सिंगल पीस हजार रुपयाला का?
हे वन ट्वेंटी दोन पीस आहे.
दोन पीस आहे. हे काय one twenty shot.
हा one twenty shot, हंड्रेड आहे.
हा काय एवढा मोठा?
हा पण हंड्रेड शॉट आहे.
हंड्रेड शॉट. वा, टायमा टायमाला निघतात ते. हा कितीला पडेल?
हा दोन हजारला.
दोन हजारला फक्त. हंड्रेड शॉटचा बघू शकता, दोन हजारला फटाका. आणि हे पार्टी ह्याच्यामध्ये उडतं ते हे सिंगल चाळीस रुपयाला सिंगल.
हे कॉपर हे चाळीस रुपये.
होलसेलमध्ये घेतात तर डझनभर दोन.
आपला एकच आहे भाऊ, चाळीस रुपयाला.
हां, एवढाच ना, तरी चाळीस रुपये कमीच आहे. हा पार्टी स्प्रे हे जास्त करून आपण वापरतो.
चाळीस रुपये, तीस रुपयाला Single.
तीस रुपयाला फक्त single. Colour budget paper flash night. हे कसं आहे सिंगल बॉक्स?
साडेतीनशे स्क्वेअर आहे.
स्क्वेअरमध्ये आहे का पूर्ण पाठपर्यंत? साडेतीनशे रुपये.
आठ वेळा धमाका होतो.
फक्त साडेतीनशे रुपयामध्ये बघू शकता. आठ वेळा धमाका होतो बोलतोय. एकोणीसशे बाराची प्राईस तुम्हाला कितीला मिळेल?
साडेतीनशे.
साडेतीनशे रुपयामध्ये. हे काय प्रकार नवीन?
हे मटका आणणार,
हां, हे काय असा आवाज करतो का?
हे नवीन आहे. नाही नाही, क्रॅकलिंग पाऊस सारखं होतं.
क्रॅकलिंगसारखा. हां, तुडतुडे बोलतात तसा.
हां, हे साडेतीनशे रुपयाला, साडेतीनशे रुपये, तीनशे रुपये.
हे कितीला पूर्ण? पाच पीस ह्याच्यामध्ये साडे तीनशे रुपये.
हे नवीन आहेत आणि मटका आणणार.
हां, एक नवीन प्रकार आहे इथे पाहायला मिळाला आपल्याला.
याच्यामध्ये मोठा पाहिजे तर मोठा, मोठा पाहिजे मोठा.
किती वेळ तो हे करतो आवाज?
हा फोर्टी फाय सेकंड चालतो.
फोर्टी फाय सेकंड. तो थोडा कमी असेल.
हां, तो थर्टी सेकंड चालतो.
हां, हा एक नवीन प्रकार आहे. ह्यात म्हणजे चार आहेत आणि हे फुलभाजे पण सोबत सेटमध्ये मिळणार. हे कितीला?
हे तुम्हाला पाचशे रुपयाला.
पाचशे रुपयाला. वा, मस्त.
चायनीज आयटम हे बारा धमाके, बारा बारा वेळा होतो.
बारा धमाके असं आहे, छोट्यामध्ये बसवलं ते अडीचशे रुपयाला.
अडीचशे रुपयाला आहे.
वा, मस्त.
हा येणार.
वन झिरो फाय कलर म्हणजे एकशे पाच कलर आहेत.
हो, सात वेळा जाणार, एकामधून पंधरा निघणार.
हां, पंधरा नाही असं आहे. कितीला?
पंधरा करा, चारशे रुपये.
चारशे रुपयाला मात्र. वा.
हा मोठा पीक,
हा मगाशी जो बघितला ना त्यातलाच आहे पिकॉकचा प्रकार.
याच्यामधून पाच वेळा पाच अनार निघणार, एकाच टायमाला पाच अनार पिकॉक.
असं एकाच टायमाला एका ठिकाणीच लावायचं का ते?
हा, एकाच सेकंदाला पाच जागून निघणार.
कितीला मिळणार आहे? मस्त आहे, फक्त पाचशे रुपये.
पाचशे रुपये, पाचशे रुपये.
वा, हा त्यापेक्षा मोठा आहे थोडा, मस्त आहे. तर दादा आता आहे ना आपली व्हिडिओ बघून समजा व्ह्युअर्सला एखादा व्हिडिओ बघून घ्यायचं ऑनलाईन, तर आपण कसं बुकिंग करू शकतो होलसेलमध्ये?
तुम्ही बुकिंग करू शकता. हे आम्ही पोर्टरमध्ये तुम्हाला पाठवून देतो ॲड्रेस.
हां, म्हणजे ॲड्रेस आणि थोडी अमाऊंट जर पाठवली तर फुल अमाऊंट करायला लागत असेल ना?
येस येस, तुम्ही हां गुगल करा, तुम्हाला तुमच्या ॲड्रेसवरती पोर्टर करून टाक.
हां, आपण स्क्रीनवर त्यांचा नंबर देतो. तुमची काय वेबसाईट वगैरे आहे का?
वेबसाईट अजून नाही बनवले.
नाही ना, पण नंबर आपण देतो स्क्रीनवर आणि तुम्ही ऑर्डर करू शकता.
नंबर देतो, माझा कार्ड आहे. हां, तुम्ही कार्डवरती तुम्ही हे नंबर आहे, तुम्ही फोन करा, तुम्हाला तुमच्या ॲड्रेसवरती आता आम्ही देतो, पाठवतो.
हां हां, आपल्या स्टेशनच्या बाजूला ॲड्रेस काय येतो प्रॉपर?
आमचे जे कस्टमर कोपरी कॉलनी, फटाका मार्केट, फटाका मार्केट.
को कोपरी कॉलनी, म्हणजे तीन चार लाईनीचंच दुकान आहे.
हां.
ठीक आहे, चालेल, thank you. तर मित्रो, आपण बाकी ठिकाणच्या फटाके घेतो ना, उल्हासनगर किंवा मुंबई साईडला पण कुठे, तिकडच्यापेक्षा ना मला इथे ठाण्यामध्ये ना खूप छान असे भाव वाटले. म्हणजे होलसेलचे जे भाव आहेत ना ते त्या दादाने आपल्याला प्रॉपर जे आहेत ना ॲक्च्युअलमध्ये काय प्राईज आहे आणि आपल्याला कितीला मिळेल त्याची प्राईस त्यांनी आपल्या व्हिडिओमार्फत दाखवली आहे. आणि तुम्ही इथे येऊ शकता, आपल्याला कॉन्टॅक्ट नंबर पण दिला आहे, त्या नंबरवर कॉन्टॅक्ट करून तुम्ही ऑर्डरही करू शकता. पोर्टरने तुम्हाला ऑर्डर मिळून जाईल. जर तुम्हाला बिझनेस करायचा ना तर त्या बिझनेससाठी पण तुम्हाला होलसेलमध्ये इथे फटाके मिळून जातील. तर मित्र, आजचा सुंदर असा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कमेंटवर नक्की सांगा. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. पुन्हा एकदा नवीन अशा छान अशा व्हिडिओमध्ये भेटू, तोपर्यंत बाय बाय.